उठा, सज्ज व्हा, ससज्ज व्हा, सशस्त्र व्हा. ती गाणं आपण के- केलं होतं ना का इंतजार ता काय आणलं. अरे वा, Diwali जोरात आहे यंदा.
Right shift,
आहा.
right shift.
Hi, good morning. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणे आपली सकाळची गडबड सुरू आहे. टिफिन वगैरे करून झाला, सगळे गेलेले आहेत. आणि काय झालं माहिती आहे का, दूध ना आधीचं फाटलं, नासलं. तर हे दुसरं दूध आता तापवायला ठेवते. आता म्हटलं नासलंच आहे तर त्याच्यामध्ये अजून थोडं विनेगर घालून ते चांगलं फाडलं आणि त्या पनीरच्या भांड्यामध्ये सेट करायला ठेवलं. आणि माझी बाकीची कामं होईपर्यंत ते पनीर पण तयार झालं. हे बघा, मस्तपैकी आता नासलेल्या अचानक होतं ना कधी कधी, आता ऑक्टोबर हीट आहे ना, त्याच्यामुळे तसं मला वाटतं ते नासलं असेल, बाहेर राहिलं की काय कळत नाही. पण या भांड्याचा पुरेपूर उपयोग झाला, नाहीतर ते रुमालात बांधायचं वगैरे सगळं श्रम वाचले. एखादी गोष्ट आपण आणली आणि त्याचा जर आपल्याला उपयोग झाला ना की मग समाधान वाटतं.
पनीर
मेकरचा पुरेपूर उपयोग. चला आता मी निघते, आपण भेटूया संध्याकाळी.
जरा लवकर आले आणि दहा पंधरा मिनटं थोडा आराम केला, कारण काय माहिती दोन तीन दिवस असे दगदगीचे झालेत ना, घरातलं साफसफाई, क्लिनिंग, दिवाळीची तयारी, त्याच्यानंतर प्रवास, तिथली कामं, सगळं अशी पळापळ झाली. जेव्हा ना सगळं अंग दुखतंय, कंबर वगैरे जाम दुखायला लागले. पण दुखतंय म्हणून चालणार आहे का? नाही. आजची संध्याकाळ वाया नाही घालवायची. आता आलोय लवकर तर काहीतरी एखादं काम तर झालंच पाहिजे. तर मी विचार करत, हां, कोणीतरी मला म्हणालेलं तुझं मा म्हणजे कसं आहे, माझं vlog ना सारखा रोजच्या रोज अपडेट नाही येत ना, म्हणजे कारण काय माहिती आहे का, मी तुम्हाला रोज काय दाखवणार, मी बॅग घेते, ट्रेनने जाते, येते संध्याकाळी की जेवते, काय थोडी थोडंसं करते की झाला आराम. त्याच्यामध्ये वेगळं काय नाही. त्याच्यामुळे vlog आता कसं Diwali आहे, त्याच्यामुळे काय काय छान छान आपल्याला थोडेसे व्हिडिओ करायला मिळतील. सुट्टी असली ना की होतात, रेग्युलरमध्ये काय होत नाही. हां, शॉर्ट्सचे व्हिडिओ ते मात्र होतात, कारण ते कसं एखादं गाणं असतं, एखादं जोक असतं, तर होतं. त्याच्यामुळे तुम्हाला थोडी वाट बघावी लागते. आणि कसं होतं, रोज भेटून कसं वाटतं, कधीतरी भेटलं की आपलं प्रेम पण वाढतं ना. अरे आज काय बोलणार आहे, गप्पा करणार आहे, आपल्याला उत्सुकता असते, हो की नाही. मला काय नाही हो, मी रोज नुसती अशी गप्पा मारू शकते, पण असं तुम्हाला दाखवू काय रोज, नाविन्य पाहिजे ना. नाही आहे नाविन्य आपले पास, हेच नाविन्य. चला कपड्यांच्या घड्या घाला, ठेवा, मी ठेवते आता आणि जाते किचनमध्ये.
म्हटलं आता करंज्या करून घेऊयात आज. अहो पण येतो म्हणाले मदतीला, जरा वेळेतच येतो म्हणालेत. आम्ही दोघंच करतो किंवा तिघं मिळूनच करतो. इथे कसं पूर्वी कसं माहिती आम्ही चाळीत राहायचो ना, तेव्हा आजूबाजूची लोकं मदतीला यायची, आम्ही एकमेकींच्या घरी जायचो, मैत्रिणी मैत्रिणी. आता इथे फ्लॅट संस्कृतीमध्ये तसं होत नाही आणि बरेचसे लोक विकतच फराळ मागवतात. आता मी सुद्धा मागवलं, पण ना karanji हा प्रकार आहे ना आणि शंकरपाळी हे मला ना माझ्याच हातचे आवडतात, गच्च भरलेली किंवा मी बनवलेलं सारण, आणि घरच्यांना पण तेच आवडतं. आणि एखाद दुसरा पदार्थ आपल्याला घरी केलं तर Diwali असल्यासारखंही वाटतं आणि मनालाही समाधान वाटतं. मस्तपैकी आता पीठ मळून घेते. खरंच सण आहेत ना म्हणून आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. किती सगळीकडे उत्साह आहे, घरोघरी काही ना काहीतरी प्रत्येकजण आपल्या परीने तयारी करतंय, गोडधोड करतंय. चला आता पीठ मळून घेतलं मस्तपैकी, त्याला ते मोहन टाकलं, सगळीकडे लावून घेतलं. आणि अहोंचा तोपर्यंत फोन आला की मी स्टेशनला पोहोचलो आहे, चहा ठेव. आमच्याकडे असं असतं, स्टेशनला पोचलं की चहा ठेवायचं. मी इकडे इकडे चहा ठेवला आहे. आणि हो, सारण मी आधीच करून ठेवलं होतं ना, जसा वेळ मिळेल तशी छोटी छोटी कामे मी आटपत आणली होती. आता फक्त करंज्या करायच्या आहेत.
या चहाचा एक राऊंड, सेकंड राऊंड, आणि आता उठा, सज्ज व्हा, ससज्ज व्हा, सशस्त्र व्हा.
अहो हसतायत. मी त्यांना आधी एकदा चहाचा राऊंड झाला होता, दुसरा चहाचा राऊंड. आधीच्या चहाबरोबर गप्पा केल्या, दहा मिनटं थोडंसं फ्रेश होतो आम्ही एकमेकांवर गप्पा करून आणि मग कामाला लागायचं. चला आता मोर्चा वळवला आहे आम्ही करंज्यांकडे. आणि हा एकत्र फराळ जो आपण सगळे मिळून घरातले करतो ना, त्याच्यात पण एक मजा असते, कारण एकमेकांसोबत आपल्याला काय म्हणतात ना, छान वेळ घालवायला मिळतो, गप्पा करायला मिळतात. टी व्ही बघत बघत दिवसभराचं शेअरिंग करत करत आम्ही आपल्या करंज्या करायला घेतल्या. अहोंनी मस्त भरल्या, मी पटापट लाटून दिल्या. तर अशी सगळी गंमत आहे. करंज्या करता करता शेवटी पायाने घोळ घातलाच. ॲज युज्युअल आपल्याला खाली बसायची जास्त सवय नाही, तो दुखायला लागला. म्हटलं आता मस्तपैकी पाय पसरून करंज्या करायच्या. आता काय करणार, वयोमानानुसार होतेच की असं, मग किती दिवस <laughs> तरुण राहणार ना शेवटी. चला पण आहे मज्जा आपली. आता अहोंना म्हटलं तुम्ही आता तळायला घ्या, कारण बऱ्याचशा करून झाल्यात ना, तर ते कशा सुकतील ना. म्हटलं तुम्ही तळा, मग मी थोडं एकटीच इथे आत भरते, लाटते, होऊन जाईल ते ॲडजस्ट. अहोंच्या बऱ्यापैकी तळून झालेत करंज्या. मी त्यांनाच सांगते तळायला किंवा आकाशला, परत असं नको तू जास्त भाजल्याच नाहीस, मग खुसखुशीतच नाही झाल्या, तुम्हीच तळा, बाकीची सगळी तयारी आपण करायची. किचनप्रेमी नवऱ्यांसाठी हाच उपाय बेस्ट, त्यांच्या मनासारखं होऊ द्यायचं, म्हणजे टेन्शन नाही.
कमरेवर विठोबा आमचे हात ठेवून करताय. <laughs> विठू माऊली, तू माझा विठू राया, मी तुझी.
ते गाणं आपण के- केलं होतं ना. आहा, फुगतायत ना छान. हो, मी कशी मस्त हॉलमध्ये टी व्ही बघत बघत हे काम करते. हो, बसलेत आपले तिकडे गरमीत तळात. ऑक्टोबर हीट आहे ना, काय करायचं. पण हे लाटणं पण त्यांना जमणार नाही ना. कसं आहे, जेनो काम तेणो थाय. आता आज आकाश नाही ना तावडीमध्ये, कारण तो अजून काय आला नाही आणि मग उशिरा करायला नको. मी आम्ही ठरवलं की जेवायच्या आधीच हे करायचं. आला वाटतं. आपका इंतजार था. काय आणलं? अरे वा, तळायला.
Happy Diwali.
Happy Diwali. Karanji programme सुरू आहे. दुसरा सैनिक आलेला आहे आता.
सैनिक खतम झालेला आहे.
गप्प बस आकाश. बघू. हो हो, what is this?
Gift, Diwali gift.
Diwali gift. और इसमें क्या है?
Sweets.
Sweets. आपण जसं इतरांना देतो गिफ्ट, Diwali गिफ्ट, तसं आपल्यालाही कोणीतरी देतच की. यावेळेला आकाशला बरंचसं दिवाळीचे गिफ्ट्स मिळालेले आहेत. Diwali जोरात आहे यंदा.
Right shift.
आहा.
Ah, right shift.
<laughs> हुश, फायनली करंजा करून झालेल्या आहेत आणि पोटात आता कावळे ओरडत आहेत. त्याच्यामुळे आता आहोंना खूप भूक लागली, त्यांना जेवायला वाढलेलंच आहे. मी पण घेणारच आहे. मस्त आहोंनी आज मदत केली, thank you. मस्त करंजा झाल्या. ठरवलं होतं आम्ही जेवून जेवायचं नंतर, एकदा जेवलं की होत नाही. बघा चहाचे कप अजून इथेच पडले, ते उचलते बाबा. त्यांना भूक लागली होती ना, म्हणून आधी जेवायला वाढलं. जेवून झालं, आता हे करंजा थंड झालेल्या सगळ्या भरायच्या आणि मस्त आराम करायचा. जेवल्यानंतर काय होत नाही बाबा, असं जसं जमेल तसं पदार्थ करायचं. ते दिवाळीची छोटी मोठी तयारी चालू आहे. आता एक karanji टेस्ट करून बघते. हम्म. हम्म, मस्त आहे. जेवल्यानंतर खरं गोड खाऊ नये, पण आता Diwali चालतं. आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया आपण असं. बाय.